श्री स्वामी समर्थ। शेवटपर्यंत ऐक बाळा, नक्की मार्ग मिळेल. एका स्वामी वाणी. खूप सहन केले, आता बस तुम्हाला सहन करावे लागणार नाही. आता तुमचा भाग्योदय होणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि तुमचे जे कोणी शत्रू असतील ते तुमच्या पायाला लोटांगण घातल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ. स्वामींची वाणी ऐका. बाळा, तू खूप सहन केलंय, आता सहन करण्याची वेळ संपलेली आहे. कारण तू माझा भक्त आहे आणि माझ्या भक्तांवर अन्याय हा होऊच शकत नाही. माझ्या भक्तांवर जर अन्याय होत असेल तर त्या भक्ताच्या मी पाठीशी खंबीरपणे उभा असतो. बाळा, तुला एकच काम करायचं आहे, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायचा आहे. तुला नक्कीच आनंदाची बातमी मिळेल आणि तुझा भाग्योदय होईल, मार्ग मोकळे होतील. तुझ्या जीवनात जे काही अडथळे आहेत ते दूर होऊन तुला सुख, समाधान, शांती मिळेल. फक्त मी जे काही बोलतोय ते शांतपणे ऐक. बाळा, तुला आज रात्रीपर्यंत किंवा उद्या सकाळी सकाळी तुला एक आनंदाचा तुझ्या फोनवर कॉल येईल आणि तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. फक्त या कठीण परिस्थितीमध्ये तू घाबरून जाऊ नको, खंबीर उभा राहा. बाळा, तुझ्या परीक्षेचा कालावधी संपलेला आहे आणि तू तुझ्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहे. तुला आता खूप चांगली आनंदाची बातमी मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक. बाळा, तुझे जे काही शत्रू होते ते आता माघार घेत आहे. ते अक्षरशः तुझ्या पाया पडायला येत आहे, तुझ्या पायावर लोटांगण घालणार आहे. फक्त तू माझी सेवा करण्यास विसरू नको. तू तुझ्या चांगल्या कर्मावर ठाम राहा. तू तू खूप संयम ठेवून आणि सातत्यपूर्ण काम केलेले आहे आणि तू तुझ्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहेस. बाळा, तुझी परीक्षेचा कालावधी संपलेला आहे, आता तुझा भाग्योदय होणार आहे. तू तुझ्या आयुष्यात असाच पुढे राहा. तू तुझ्या आयुष्यात येणारी संकटे माझ्यावर सोपवून दे आणि निश्चिंत राहा. बाळा, मी आहे, घाबरू नको, मी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
बाळा, तुला फक्त एक काम करायचं आहे, ते म्हणजे तू मी जे काही बोलतो आहे ते शेवटपर्यंत ऐकायचं आहे. तुला आज रात्रीपर्यंत एक चांगला चांगली आनंदाची बातमी मिळणार आहे. तुझी वाईट वेळ निघून गेलेली आहे. आता तुझे चांगले दिवस येणार आहेत. घरात तुला भरभराट दिसणार आहे. घरातील अलक्ष्मी बाहेर जाणार आहे आणि बाहेरची लक्ष्मी तुझ्या घरात येत आहे. त्या लक्ष्मीचे स्वागत कर, आनंदाने स्वागत कर, निराश होऊ नको. बाळा, तुझी परीक्षा संपलेली आहे आणि तू तुझ्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहेस. बाळा, तुला फक्त एक काम करायचं आहे. मी जे काही बोलतोय ते शेवटपर्यंत ऐक. बाळा, श्री स्वामी समर्थ, तू हा जो काही मंत्र माझा जाप करून मला आवाहन केले, मला बोलवले आणि मी तुझ्याकडे आलो आहे. बाळा, तू फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे बोलत होता आणि तुझे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडत होता. बाळा, तू तुझ्या सन्मार्गावर होता. तू कधीही वाईट गोष्टींकडे वळला नाही, त्यामुळे तू तुझ्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहेस. बाळा, तुझा परीक्षेचा कालावधी संपलेला आहे. आता तू कशालाही घाबरू नकोस.